ब्रेकिंग न्यूज येते. पालघर तालुक्यातील करळगाव हा जो आहे, या गावामध्ये भंगारवाल्याचं दुकान आहे. रस्त्याच्या बाजूलाच असलेल्या दुकानामध्ये आग लागलेली आहे. रात्री ही एक वाजता आग लागलेली आणि आग विझवण्यासाठी वाडा नगरपंचायतची अग्निशमक जी गाडी आहे ती आली आणि ती आग विझवण्याचा प्रयत्न केला. आगीवर नियंत्रण आणलं. त्याच वेळेला त्यांना पालघर नगरपंचायतच्या गाडीने सुद्धा मदत केली. वाडा नगरपंचायतचे विवेक पाटील असतील, कल्पेश ठाकरे असतील किंवा महेंद्र राव असतील, या तीन जवानाने आणि बाकीच्या पालघर नगरपंचायतच्या गाडीने ही आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. आग आटोक्यात जरी आली असली तरी पण अनेक प्रश्न अनुत्तरित राहतात. अशा प्रकारचे अनधिकृत जे भंगारवाले आहेत वस्तीच्या ठिकाणी असतील तर त्याच्यावर मग ती योग्य ती कारवाई काय होत नाही. आज जर जीवितहानी जरी टळली असेल तरी याच्यातून काहीतरी आपण शिकलं पाहिजे, धडा घेतला पाहिजे. प्रशासनाने योग्य ते त्यांना उपाययोजना केली पाहिजे. अर्थात जर आपण योग्य ती उपाययोजना केली नाही तर मोठी आग लागण्याची शक्यता आहे, त्याच्यामध्ये जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आणि आत्ता आपल्याला पालघर नगरपंचायतची गाडी असेल किंवा वाडा नगरपंचायतची गाडी असेल, अग्निशमक जी गाडी आहे तिचं महत्त्व आपल्याला कळलंच असेल. आपण आगीचे जे काही व्हिडिओज आहेत ते आपण बघू शकतो.
प्रेशर दे रे बाबा, प्रेशर दे.